डॉक्टरांनी जे सांगितलेलं आहे ते ऐकून अक्षरशः काळजाचं पाणी होईल. आणि पंधरा वर्षापूर्वी काय झालं होतं पहा. उरणच्या गल्लीबोळात वीस वर्षीय यशस्वी शिंदेच्या हत्येनं संतापाच्या लाटा उसळत आहेत. पंचवीस जुलै रोजी बेपत्ता झालेल्या यशस्वीचा सव्वीस जुलै रोजी मध्यरात्री एका पेट्रोल पंपाजवळील झाडाझुडपात मृतदेह सापडला. पंचवीस जुलै रोजी रात्री यशस्वीच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. त्यानंतर शुक्रवारी रात्री उरण पोलीस ठाण्याच्या एक पथकाला कॉल आला. त्या कॉलनंतर पोलिसांनी कोर्ट नाका परिसरातील घटनास्थळाकडे धाव घेतली. पोलीस घटनास्थळी गेले तेव्हा त्यांना दिसलं की एका तरुणीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. मृतदेहावर असंख्य जखमा झाल्या होत्या. कुत्रे मृतदेहाचे लचके तोडत होते. कुत्र्यांनी मुलीचा चेहराही लचके तोडून विद्रूप केला होता. खांद्यावरील मांसही कुत्र्यांनी खाल्लं होतं. कमरेवर, पाठीवर, गुप्तांगावर चाकूचे वार केले होते. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी यशस्वीच्या आईवडिलांना बोलवण्यात आलं. यशस्वीचे कपडे आणि तिच्या अंगावरील टॅटूवरून तिची ओळख पटली. तिच्या हत्येप्रकरणी आईवडिलांनी दाऊद शेखचं नाव घेतलं. त्यानंतर त्या प्रकरणाचा तपासाला वेग आला. दाऊद शेख विरुद्ध गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. या घटनेनंतर दाऊद शेखने यशस्वीवर यापूर्वी अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. दाऊद शेख हा ड्रायव्हर आहे. दोन हजार अठरा मध्ये त्यानं पंधरा मध्ये यशस्वीला बघितलं. त्यानंतर तिला टार्गेट करणं सुरू केलं. दाऊद शेखने तिला जाळ्यात ओढले. दोन हजार एकोणीस मध्ये दाऊदने यशस्वीवर अत्याचार केला. या प्रकरणी तिच्या कुटुंबियांनी तक्रार केल्यानंतर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी त्याला अटक केली होती. तो तुरुंगात होता. तुरुंगातून सुटल्यानंतर दाऊद शेख पुन्हा यशस्वीचा पाठलाग सुरू केला. दाऊद तिला कॉल करायचा. त्यानंतर सव्वीस जुलै रोजी यशस्वी शिंदेचा मृतदेहच सापडला.